नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra 24 news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पशुसंवर्धन विभाग, पंचायत समिती सावनेर यांच्या वतीनं खैरी पंजाबराव, तालुका सावनेर येथे पंचायत समिती सेस फंड योजना 2023-24 अंतर्गत संकरित वासरांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याचे उद्घाटन मुक्ताताई कोकुंडे, अध्यक्ष, जिल्हा परिषद नागपूर यांनी केले. अध्यक्षस्थानी अरुणाताई शिंदे, सभापती, पंचायत समिती सावनेर या होत्या. याप्रसंगी छायाताई बनसिंगे, जिल्हा परिषद सदस्य राहुल तिवारी, उपसभापती गणेश काकडे, डॉक्टर आकाश लांजेवार, गोविंदराव ठाकरे, पंचायत समिती सदस्य, पंचायत समिती सदस्य प्रकाश पराते, सचिन गजभिये, सरपंच खैरी, रचनाताई बावणे, उपसरपंच मनोज कुमार हिरुडकर, गटविकास अधिकारी डॉक्टर नीता गोडबोले, सहाय्यक आयुक्त व इतर ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. याप्रसंगी जिल्हा परिषद अध्यक्ष मुक्ता कोकोंडे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन करून पशुसंवर्धन विभागाच्या योजनांचा लाभ घेण्याचं आवाहन केलं. पंचायत समिती सेस फंड योजनेअंतर्गत घेण्यात आलेल्या या मेळाव्यामध्ये आजूबाजूच्या गावातील एकूण 30 संकरित वासरांनी सहभाग नोंदवला. यात नेत्रपाल बिसनेवार यांच्या वासरानं प्रथम क्रमांक, फकीरचंद दियेवार यांच्या वासरानं द्वितीय, तर जितेंद्र पिपरेवार यांच्या वासरानं तृतीय क्रमांक पटकावला. यांना अनुक्रमे 1700, 500 रुपयांचं बक्षीस रोख स्वरूपात देण्यात आलं. यात सहभागी पशुपालकांना पाहुण्यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रामराव ढोबळे, प्रास्ताविक डॉक्टर मुकिंदा जोगेकर, तर डॉक्टर अमित लोहकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. सदर मेळाव्याकरिता परीक्षक म्हणून डॉक्टर शशिकांत माडेकर, डॉक्टर सुशील भगत यांनी भूमिका बजावली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता डॉक्टर गौरव बारसकर, ढवळे, करडभाजने, श्रीवास्तव, गायकवाड, कुहिटे, डाखोरे यांनी सहकार्य केले. Garja Maharashtra 24 न्यूजकरिता सावनेरहून आमचे प्रतिनिधी किशोर गणवीर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.